सुंदर असं साऊंड सिस्टीमचं आयोजन नियोजन आणि वरती बघितल्यानंतर एक शामियाना उभारलेला आहे. मी म्हणत त्याचा फायदा एखाद्या गरीबाला झाला तर बरं होईल. कशासाठी? एखाद्या गरीबाचं जर लग्न झालं तर नक्कीच त्याचे दहा वीस हजार रुपये वाचतील. म्हणून या ठिकाणी मी दोन परिवारांमध्ये विवाह सोहळा संपन्न करत आहेत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे कुळदे आणि पिटले परिवारातर्फे सहर्ष स्वागत करीत आहे. कुळदे कुळदे पिटले नको, आपली आदिवासी संस्कृती आहे ती. कुळदे आणि पिटला बरोबर आहे का नाही? आहे का त्याच्यात काही भेसळ आहे का? कुळद्याच्या पिटलात कोणी युरिया टाकून खालाय का? नो भेसळ. कुठे जा, मुंबई जा, कलकत्ता जा, कुळदाचाच पिटला. वाघ मारे, बैल मारे, डुकर धरे, काय काय आडनावर कुळदे पिटल्याला काय झालंय मग? ए चिलर, आता काय रात्रीच्या शाळा आहे का? तर मी या ठिकाणी चिरंजीव शांडी आणि ची सहका माधवी यांचा शुभ विवाह सो पोरा लग्नाला नका आणि जाऊ नाही गर्दी करते तुम्ही टपावर बसून येते तर येते परत. ची सहका माधवी यांचा शुभ सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आलेल्या पाहुण्यांनी आधीच जेवण करून घेतलंय, सांगायची गरज नाही. तर मी सर्वप्रथम मुलीच्या मामाला विनंती करतो की त्याने मुलीला मंडपात घेऊन यायचंय. चला, मुलीच्या मामाने मुलीला मंडपात घेऊन यायचं आहे. वा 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 वा. मला सांगा, नवरी कशी आहे? हे पोरी हो, या असंच हे गावात गेलो मी, आता विचारला, म्हणलं सांगा रे, आता त्या पोरी बसल्या आहेत, अशी लहान लहान पोरं बसली होती. मला सांगा रे नवरी कशी आहे? मला म्हणायचं कडक फारच या. तुम्ही तरी एक नंबर दोन नंबर झाला, त्याचा कडक म्हणलं, म्हणजे कडक इथून तळून काढले काय माहिती. बघा मुलींनो, मुलीचं वय पूर्ण अठरा वर्ष झालेले आहेत आणि मुलींनो अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करायचं. तुम्ही लय लहान आहे, तिकडे बोलू द्या. आणि बघा, अठरा वर्षाच्या आत जर मुलीचं लग्न केलं तर ते कायद्याने गुन्हा असतो. मग आईला, वडिलांना, मामाला, मामीला, ब्राह्मण असो, सरपंच असो, ग्रामसेवक, पोलीस पाटील या सगळ्यांना धरून नेतात. आता आम्ही तर ग्रामपंचायतीला पत्र लिहिलं काय कलोऱ्या धरून न्यायच्या.
म्हणजे त्या तरी अठरा वर्ष झाल्यावर लग्न करतील, बरोबर आहे ना? त्याच पुढे पुढे मेकअप करून येतात, त्यात आधी त्यांना धरून पाहिजे. असं मुलीचं वय अठरा वर्ष आहे आणि आपल्या समाजामध्ये खरंच एक शोकांतिका आहे की कमी वयामध्ये मुलीचं लग्न लावलं जातं आणि त्या मुलीच्या लग्नाचा किंवा त्या संसाराचा त्या मुलीवर खरोखर भार पडतो. त्या भाराला ती लहानशी मुलगी पेलू शकत नाही आणि अन्यथा असे अनेक प्रसंग घडतात. काही मुली आत्महत्या करतात, याला कारण असतं ती मुलगी संसार करायला सक्षम नसते. म्हणून मुलीचं वय पूर्ण होऊ द्या, तिला अठरा वर्ष तिचं झाल्यानंतर तिला शिक्षण घेऊ द्या आणि मगच मुलीचं लग्न करा. धन्यवाद संबळेवाले, काही सनईवाले दादा, त्यांना बरोबर माहिती आहे कुठे सनई वाजवायची. यानंतर मी वराला वराच्या मामाला विनंती करतो, त्याने वराला घेऊन यायचे. वराला वर, आता वर वधूवर, चला नवरदेवाच्या मामाने नवरदेवाला मंडपात घेऊन यायचं आहे. मेरा महबूब आया है. पण महबूब का मंडप चोरायचे माग हे आलाय तसा पार लोकायला धडके देत सुटाय, मंडप पकड पाहतोय, तुन तुना वाजितोय. पहिला का वाघे मुरळीच्या गाणीत वाजतं काय माहिती, सारखा म्हणला रे अरे मग ते येणार असंच राहिला. अरे काय आहे?
अरे लग्न कोणाचं आहे?
या बारशिंग तो बांधून आलाय, थ्री पीस तो घालून आलाय, फक्त चेडी घालायचा विसरला. तो मलाही चिरतोय लग्न कोणाचं आहे? अरे तुझा लग्न आहे, तुझा. हा तुझाच तुझाच, नाही माझा नाही, तुझा लग्न आहे. हा बावळटा लक्षात ठेव. गंध तर पार विठ्ठलाचे लावून आला, कुठे असं करतोस? चला चला चला. हे कोण आहे?
मामा.
अयो
मामा
मामा मानतात त्याची. कोण आहे?
मामा
एवढा मोठा.
ए मामानी समज.
मामी कुठे गेले?
Beauty parlour.
तिकडच राहू दे, लग्न वस्तावर आणूच नको मामीला. उतरव खाली. लाडका मामा झाला म्हणून फार बोकंडी बसवायचा. उतरव खाली. चला चला, अंतरपाट धरणारे. वा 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 वा, अंतरपाट धरणारे चला. शाबास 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 शाबास. ऐ, आता दोघाही तिकडे रान, माझ्या हाताला धरा.
अरे एक
बामणाचे वाजा तुमच्या मनासारखा. एक जण इकडून या. अरे तू हा? ए, ए, का पहिले जेल बिल मध्ये होता काय माहिती.
हॅलो.
नाही भेटणार भाई असं अशी नवर असं मोबाईल पाहिजे.
या बाई तुझा कसा?